नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर डिजिटल विवेकमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. भारताच्या राजकारणात एका नवीन नाटकाची सध्या जोरदार चर्चा आहे. या नाटकाच्या केंद्रस्थानी आहेत काँग्रेसचे शहेजादे राहुल गांधी. नाटकाचं नाव आहे मतचोरी. लेखक, दिग्दर्शक, निर्माते अर्थातच राहुल गांधी. मूळ संहिता आहे सीएसडीएसचे सहसंचालक संजय कुमार यांची. विशेष म्हणजे महाराष्ट्र विधानसभेच्या निकालानंतर दहा महिन्यांनी हे नाटक राजकीय रंगभूमीवर आणण्यात आलं. त्यांना असं वाटलं असावं की या नाटकाला हाऊसफुलचा बोर्ड लागेल, पण झालं उलटच. त्यांची टीम आणि काही लाचार हुजरे वगळता बाकी प्रेक्षकांना हे नाटक आवडलंच नाही. मुळात सुबुद्ध प्रेक्षकांना या नाटकाची संहिताच पटली नाही. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत घोळ झाल्याचा आमचा यापूर्वीचा दावा खोटा असून तो आमच्याकडून चुकीने करण्यात आला होता, असा माफीनामा Lokniti centre for developing societies अर्थात सीएसडीएसचे सहसंचालक संजय कुमार यांनी एकोणीस ऑगस्ट रोजी जाहीर केला. महाराष्ट्र निवडणुकीबाबत केलेल्या एक्स पोस्टबद्दल मी मनापासून माफी मागतो. लोकसभा आणि विधानसभा डेटाची तुलना करताना माझ्या सहकार्यांची चूक झाली, अशी स्पष्ट शब्दात त्यांनी कबुली दिली. त्यामुळे काँग्रेसच्या मतचोरी नाटकाचा बुरखा टराटरा फाटला. विशेष म्हणजे संजय कुमार यांच्या माफीनाम्यानंतर काँग्रेसचे प्रवक्ते पवन खेडा यांनी देखील याविषयीच्या ज्या काही पोस्ट होत्या त्या डिलीट करण्यास सुरुवात केली आणि सोशल मीडियावर माफीनाम्याचं पीकच आलं. म्हणजे ज्यांनी ज्यांनी या नाटकाच्या कथानकावरून ज्या काही गोष्टी केल्या होत्या त्या सगळ्या डिलीट होण्यास सुरुवात झाली. राहुल गांधींच्या टीमनेच हे नाटक बंद पाडलं. मात्र एवढं सगळं होऊन देखील राहुल गांधी माफी मागण्यासाठी काही तयार नाही. ज्या डेटावर आधारित ते मतचोरीची स्क्रिप्ट लिहित होते तो डेटा चुकीचा असूनही राहुल गांधी मागे हटायला तयार नाहीये. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राहुल गांधींना यावरून चांगलंच सुनावलंय. ते काय म्हणाले ऐकूया.
ही खरी गोष्ट आहे की सीएसडीएसनी जो डेटा दिला होता आणि ज्या डेटावर आधारित इलेक्शन कमिशनवर राहुल गांधींनी आरोप केले होते आणि आमच्याही लेजिटिमेटली निवडून आलेल्या सरकारला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं होतं, आज सीएसडीएसनी त्या संदर्भात ट्विट करून आमचे आकडे चुकीचे होते याबद्दल माफी मागितलेली आहे आणि ते सगळे आकडे परत घेतलेले आहेत. आता प्रश्न एवढाच आहे की त्याच्यावर आकांड तांडव करणारे राहुल गांधी माफी मागतील का? मला बिलकुल अपेक्षा नाही, कारण राहुल गांधी हे एक प्रकारे जसं सिरियल किलर असतात तसे ते सिरियल लायर आहेत. त्याच्यामुळे ते रोज खोटं बोलतील, याच्यानंतर हेच आकडे ते मारतील, जिच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. पण जनतेच्या समोर मात्र आज या ठिकाणी हे स्पष्ट झालेलं आहे.
खरं म्हणजे दोन हजार चौदा पासूनच काँग्रेसला सातत्याने अपयश येत आहे. तेव्हापासूनच सत्तेवर येण्याचा जन्मसिद्ध अधिकार गांधी नेहरू घराण्याकडे असताना जनतेने भाजपला कसं काय निवडून दिलं? पंतप्रधान नरेंद्र मोदी देशाचे तीन वेळा पंतप्रधान कसे झाले? या गहन प्रश्नांची उत्तरं राहुल गांधींना काही सापडलेली नाहीयेत. कोणत्याही प्रकारे मोदींना भाजपला हटवणं हा एककलमी कार्यक्रम त्यांचा आहे आणि त्या विचाराने त्यांना पुरतं पछाडून टाकलंय. त्यासाठी ते कितीही खालची पातळी गाठायला तयार आहेत. मग त्यासाठी खोटं बोलावं लागलं तरी चालेल, इतकं त्यांना पछाडलेलं आहे. दोन हजार चौदा पासून काँग्रेसचा अध्यक्ष त्यांनी बदलून पाहिला. लोकशाही आणि राज्यघटना धोक्यात आहे अशी आवई उठवून पाहिली. भारत जोडो यात्रा काढून पाहिली, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. जनतेचा विश्वास त्यांना काही संपादन करता आलेला नाही आणि तेव्हा त्यांनी सत्ताधाऱ्यांबद्दल खोटी नाटी कथानकं तयार करायला सुरुवात केली. मतचोरी हा त्यातलाच एक प्रकार. भाजपा केंद्रातील सत्तेवर विराजमान असली तरी त्यांना जनादेश मिळालेला नाही. त्यांनी मतचोरी केलेली आहे. जनतेची फसवणूक करून ते सत्तेवर आलेले आहेत, हा राहुल गांधी यांचा दावा आहे. याआधी अधिवेशन असेल किंवा पत्रकार परिषद घेऊन त्यांनी तीन वेगवेगळे आकडे सांगितले. एका आकड्यावर ते स्वतःच ठाम नाहीयेत. अगदी काही दिवसांपूर्वी इंडी आघाडीच्या नेत्यांचा त्यांनी क्लास घेतला. मोठं प्रेझेंटेशन करून त्यांनी विधानसभा निवडणुकीत कसा घोळ झाला हे सगळं सांगितलं. त्यानंतर राहुल गांधींनी भाजपची कशी कोंडी केली याच्या कहाण्या काही माध्यमांनी पेरल्या. आता हा बुरखा फाडण्यात बिहारमधल्या रंजू देवी या सुद्धा कारणीभूत ठरल्या.
हमारा नाम है रंजू कुमार, रंजू देवी, नौहट्टा प्रखंड से आया हूँ, चफला गांव से। पति के नाम है सुधीर राम। हमारे वोटर लिस्ट में हमारे घर के परिवार के छः गो के नाम कट गया है।
आप आप पहले थे उस पे, लिस्ट में पहले थे,
जी, पहले थे थे ये नया वाला जो बना लिस्ट उसमें नहीं आया है।
उसमें नहीं है।
घर चफला है, थाना नौहट्टा, जिला रोहतास, बिहार के हैं हम। और हमारा वार्ड जो है और पंच हैं वो दोनों निकाल के लिस्ट लाए, उसमें हमको बोले आपको छह आदमी के नाम नहीं है, चलिए वहाँ पर आ रहे हैं राहुल गांधी और तेजस्वी यादव, उनसे मिल लीजिए और अपना नाम जुड़वा लीजिए। तो हम लोग देहात के औरत हैं, गंवार लोग हैं, जो जैसा कहता है वही ना सुनेंगे। हम लोग गए वहाँ, तो वहाँ भी बोला उन लोग के बोलना राहुल गांधी से कि हम लोग के छह आदमी के नाम नहीं है, पुरानका लिस्ट में था, नया वाला में नहीं है। तो वही बात हम वहाँ जाके बोले हैं।
अभी अभी आपको बी एल ओ के द्वारा दिखाया गया लिस्ट नया वाला जो एक अगस्त दो हज़ार पच्चीस को प्रकाशन हुआ है, उसमें अपना नाम अपना पाया और अपने परिवार के सदस्यों का नाम पाया आपने?
हाँ हाँ, अपना नाम सबको नाम पाया।
तो आप संतुष्ट हैं ना अभी? आप आप देख लिए, आप संतुष्ट हो गए कि आपका सभी परिवार के सदस्य का नाम इसमें जुड़ा हुआ है।
हाँ, हम संतुष्ट। हाँ, संतुष्ट। हाँ।
म्हणजे त्यांचा मतदानाचा हक्क हा हिरावून घेतलेला नाही. त्यांनी मान्य केलं की वॉर्ड सचिवांच्या सांगण्यानुसारच त्या राहुल गांधींकडे तक्रार घेऊन गेल्या होत्या. आता हे तेच राहुल गांधी आहेत जे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या जागांचा आकडा दुप्पट झाल्यानंतर आपणच जिंकलो अशा थाटात मिशांना पीळ देत होते.
निवडणूक आयोगाने सुद्धा राहुल गांधी यांची अत्यंत कडक शब्दात हजेरी घेतली आहे. निवडणुका पार पडल्या तेव्हा काँग्रेस आणि इंडी आघाडीचे पोलिंग एजंट झोपले होते का? मतदानाचा निकाल जाहीर झाल्यानंतर उमेदवार सुद्धा झोपले होते का? कारण त्यावेळी ना कोणीही तक्रार केली किंवा आक्षेप नोंदवला. असे अनेक मुद्दे उपस्थित करत निवडणूक आयोगाने राहुल गांधींची चांगलीच खरडपट्टी काढली. देशात भाजपला बहुमत मिळालं की ईव्हीएम हॅक झालं असा सूर राहुल गांधी आळवतात आणि काँग्रेस जिंकलं की तेच ईव्हीएम लोकशाहीचं प्रतीक ठरतं. म्हणजे अशी दुटप्पी भूमिका राहुल गांधी सातत्याने घेतात. मुख्य निवडणूक अधिकारी ज्ञानेश कुमार यांनी सुद्धा राहुल गांधींचे कान उपटले. मतदार यादीत एकाच व्यक्तीचं नाव दोन ठिकाणी आलं म्हणजे त्याने दोन वेळा मतदान केलं असा अर्थ होत नाही. हा निवडणूक यादीतला घोळ असतो. तो घोळ दूर करण्यासाठीच स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन म्हणजे एस आय आर ही मोहीम राबवली जाते, जी आता बिहारमध्ये राबवली जाते आणि त्यावरून काँग्रेस चांगलाच गोंधळ घालतोय. मुख्य निवडणूक अधिकारी ज्ञानेश कुमार यांनी राहुल गांधी यांना शपथपत्राद्वारे आपली तक्रार करण्याचं आव्हान दिलंय. राहुल गांधी त्यालाही तयार नाहीयेत. राणा भीमदेवी थाटात आपण शपथपत्र देणार नसल्याचं त्यांनी सांगून टाकलंय. वास्तविक रंजू देवी प्रकरणात आणि सीडीएसने जी चुकीची कबुली दिली आहे त्यानंतर राहुल गांधी हे चांगलेच तोंडघशी पडले. संस्थेने माफी मागून सुद्धा राहुल गांधी माफी मागायला तयार नाहीयेत आणि हा केवळ राजकीय हट्ट नाहीये तर राजकीय अप्रगल्भता आहे. राहुल गांधींच्या राजकारणात सत्याला किंमत नाहीये, फक्त खोटारडेपणा हा त्यांचा आधार आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. आता आजच्या भागात इथेच थांबते, पण या सगळ्या प्रकरणाविषयी, मतचोरीच्या नाटकाविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या विषयासह. तोपर्यंत साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.